नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
पाहुण्यांसाठी करा किंवा पार्टीसाठी, हा स्नॅक्स ना सगळ्यांनाच आवडेल, इतका हा छान क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतो. कमी खर्चात आणि कमी वेळेत हा नाश्ता तुम्ही एखाद्याला खायला दिलात ना तर तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही. एकदा तळल्यानंतर बराच वेळ छान कुरकुरीत राहतो, नरम पडत नाही, त्यामुळे हा स्नॅक्स तुम्ही एकदा जरूर करून बघा. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती इथे मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल आपल्याला जास्त गरम करून नाही घ्यायचं आहे, थोडं नॉर्मल गरम झालं ना की त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट मसाला घालायचा आहे, थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ते 2 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, ते अगदी बारीक करून याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत आपल्याला, किंवा तुम्ही किसून जरी घेतलेत ना तरीही चालेल. सगळी ही भाजी मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि एखादा मिनिट आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे. बटाटा या भाजीमध्ये आपण उकडून घातलेला होता, त्यामुळे ह्याला फारसा वेळ लागत नाही. आणि त्यानंतर इथे मी कोथिंबीर घातलेली आहे, पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी आपली इथे तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही थंड करून घ्यायची आहे. भाजी थंड होते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा ओवा घातलेला आहे, थोडासा हातावर आपल्याला चोळून घालायचा आहे आणि त्यानंतर इथे मी थोडंसं जिरं घातलेलं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि 2 चमचे आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे. अगदी 2च चमचे आपल्याला तेल घालायचं, जास्त तेल घालायचं नाही आहे, नाहीतर ते खूप ऑइली तयार होतात. तर हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूला तेल छान असं चोळून घ्यायचं आहे. पिठाला तेल छान लागलं ना की आपला हा नाश्ता मस्त एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार होतो. आणि आता आपल्याला याच्यामध्ये तुम्ही ते पाहू शकता बघा, अशा पद्धतीने ही मूठ बांधल्या गेली पाहिजे, म्हणजेच आपला हे पीठ एकदम परफेक्ट आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा घट्ट गोळाचा तयार करून घ्यायचा आहे. तर पीठ मळताना आपल्याला सैल मळायचं नाही आहे, थोडंसं घट्ट मळायचं आहे. चपातीला आपण जसं पीठ मळतो ना त्यापेक्षा थोडंसं आपल्याला घट्ट मळायचं आहे. तर इथे आपलं पीठसुद्धा इथे आता हे मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय बघा. पीठ मळून झाल्यावरती 5 मिनिटं आपण ह्याला साईडला ठेवून देऊया. 5 मिनिटांनंतर पीठ आपलं मस्त एकदम नरम झालेलं आहे. आता आपण लगेचच नाश्ता तयार करायला घेऊया. हाताला थोडंसं तेल लावून आपल्याला पुन्हा हे छान मळून घ्यायचं आहे आणि 2 भाग करून आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना आपल्याला याच्यामध्ये थोडंसं सुकं पीठ लावून पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना आपल्याला जाड लाटायची नाही, अगदी पातळ लाटायची बघा. अशा पद्धतीने आपल्याला ही पातळ थोडी लाटून घ्यायची आहे, जाड ठेवायची नाही बघा. त्याची थिकनेस तुम्ही बघू शकताय बघा. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला एखादी वाटी ठेवून द्यायची आहे आणि बाजूला आपण जे मिश्रण बटाट्याचं तयार केलं होतं ते अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं. त्यासाठी बटाटा मॅश करून किंवा किसणीवरती किसून घ्यायचा आहे. तर आपण बनवतोय potatorollsrecipe. हा नाश्ता इतका टेस्टी लागतो की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या पोळीवरती व्यवस्थित असं हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. बटाट्याचं मिश्रण सगळीकडे लावून झाल्यानंतर हळूच आपल्याला ही वाटी काढून घ्यायची आहे आणि एखाद्या पिझ्झा कटरने किंवा सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचे. बघा, तुम्हाला हे potatorollsrecipe थोडेसे मोठे हवे असतील, त्याचे जास्त भाग नाही केले तरीही चालतील. मी थोडे छोटे छोटे जे भाग करून घेणार आहे, त्यामुळे मी ही खूप सारे असे हे पिझ्झा कटरने मी भाग करून घेतलेले आहेत. तर एक साईड आपल्याला अशी उचलायची आहे आणि याचे रोल अशा पद्धतीने करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता बघा काय मस्त डिझाईन तयार झालेली आहे ना. तर अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे रोलसुद्धा इथे मी करून घेणार आहे. दिसायलासुद्धा किती सुंदर दिसत ना हे रोल बघा. आणि एखादी पार्टी असेल किंवा घरामध्ये कोणी पाहुणे येणार असतील त्यावेळेला हा स्नॅक्स तुम्ही जर करून दिलात ना तर तारीफ केल्याशिवाय तुमची राहणार नाहीत. संध्याकाळसाठी जर तुम्हाला हा नाश्ता करायचा असेल तर तुम्ही ह्याची सकाळी तयारी करून ना फ्रीजमध्ये ठेवलं ना एखाद्या डब्यात भरून तरीही चालेल आणि गरमागरम तळून आपल्याला ह्याला खाऊ शकतो. तर इथे मी बाजूला तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये हे एक एक करून घालायचे आहेत. छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत आपण ह्याला तळून घेणार आहोत. सुरुवातीला आपल्याला ही घालताना थोडा स्लो गॅस करायचा आहे, नंतर मीडियम गॅसवरती छान कलर चेंज होईपर्यंत आपण ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आपले potatorollsrecipe इथे आपले तयार झालेले आहेत. आता आपण ह्याला काढून घ्यायचं. बघा, अशा गोल्डन कलरवरती छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आपण ह्याला तळून काढून घ्यायचे. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. नाश्ता आपला खाण्यासाठी इथे तयार झालेला आहे. तर हा नाश्ता तुम्ही सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतो. तर एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.